नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे भरली कारेली. चला मग बघूया.
चला आज भाजी करायला घेऊया.
भरली कारेली करायला घेऊया. चला हे घ्या, हे बघा साहित्य.
चला.
हे आहे कारेली, हे आहे कांदा, हा आहे लिंबू, हे आहे लसूण, हा आहे शेंगदाण्याचं कूट आणि ही आहे कोथिंबीर. आणि मसाल्यामध्ये हे आहे मीठ, हा आहे हळद, हे आहे गरम मसाला, हा आहे मसाला, ही आहे राय, जिरं आणि हिंग आणि हे आहे तेल. चला मग आपण बनवायला सुरुवात करूया.
आता आपण गॅस पेटवत आहे. हो. पाणी चांगलं गरम होऊन द्या, त्यात आपण कारेली टाकूया. आपण मीठ टाकत आहे, पाण्यात गरम करत ठेवले आहे. हे बघा, थोडी हळद टाकत आहे. पाणी गरम झालेलं आहे. मीठ आणि हळद टाकलेलं आहे, त्यात मी आता ही कारेली टाकत आहे. हे बघा, त्याच्यामुळे काय होतं, कडूपणा कमी होतो.
मीठ आणि हळद टाकल्याने आपला कडूपणा, कारेलीचा कडूपणा कमी होतो.
बघा, आता मी मसाले तयार करत आहे कारेले भरण्यासाठी. बघा, हा कांदा घेतला आहे बारीक चिरून, हे लसूण घेतले आहेत 10 पाकळ्या, हे शेंगदाण्याचं पूड घेतलेली आहे अर्धी वाटी, ही हळद टाकत आहे, हिंग, मसाला, हा गरम मसाला, मीठ, थोडं जिरं टाकत आहे, थोडं तेल टाकत आहे, थोडं टाकत आहे. बघा, त्याच्यावर ही कोथिंबीर चिरून घेतली आहे, ही टाकत आहे. आणि हे एकजीव करत आहे हाताने. बघा, ही चांगली मऊ झाली आहे. ही आता मी पाण्यातून काढून घेत आहे. गॅस बंद केला आहे.
आता मी गॅस पेटवत आहे. कढई ठेवली आहे, त्यात मी आता हा तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम होऊन द्या.
3.
हे बघा, आता कारली चांगली मी पाण्यातून काढलेली आहे, शिजलेली आहे, ती आता मी भरून घेत आहे. हे बघा.
3.
बघा, छान भरलेली आहे. आता मी भरून झालेली आहे.
कारली मस्त भरून झालेली आहे.
आता ही मी फोडणीला टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. बघा, थोडी राई टाकते. हे बघा, थोडं जिरं टाकत आहे, कढीपत्ता टाकत आहे. आता हे झालेले आहे, तडतडले आहे. आता ह्याच्यात मी कारली सोडत आहे. गॅस कमी केलेला आहे. आता याला मी वाफ येऊन देणार आहे एक 5 मिनटं.
3.
हे बघा, मी आता हे झाकण काढत आहे आणि कारली फिरवून घेत आहे. हे बघ, किती छान झालेली आहे. सगळी फिरवून झालेली आहे. पुन्हा मी हे झाकण ठेवत आहे, पुन्हा एक वाफ देत आहे. हे बघा, आता आपलं झाकण काढते. हे बघा, किती छान झालेली आहे. ही मी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, मस्त झालेली आहे. ही मी डिशमध्ये काढून घेत आहे. हे बघा, किती छान झालेली आहे. ह्याच्यावर आता मी लिंबू पिळत आहे. हे बघा, त्याच्यावर ही कोथिंबीर टाकत आहे. ही बघा, मस्त कारली भरून झालेली आहे. त्याच्यावर कोथिंबीर बघ किती छान दिसत आहे.
ही बघा, आपली भरली कारली तयार आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.